सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की लाली तिथे तिने उलटं केलेलं काम ओवीचं सरळ करत असते. तेव्हा कांता म्हणतो की अगं हे काय, तू ओवीची मदत करते. तेव्हा ते म्हणतात की काय त्या पोरीनं सगळं उलटं करून ठेवले. ओवी तिथे येते तेव्हा लाली म्हणते की काय गं ओवी, सगळं ठीक आहे ना? त्यानंतर ओवी म्हणते की हो सगळं ठीक आहे, ती रेस्ट करते. तेव्हा ती त्यांच्या बाजूला येऊन बसते. लाली आपलं मन लावून ते व्यवस्थित करत असते. तेव्हा ओवी म्हणते की अगं असं काय बघते, लाली म्हणते की ओवीला असं काय बघते, कधी बघितलं नाही आहेस का? त्यानंतर ओवी म्हणते की नाही, मी हे बघितलं नाही आहे, पण मी व्यवस्थित करताय. मला निशी सांगत होती पण मला असं वाटलं की मी करते ते बरोबरच आहे. त्यावर लाली म्हणते की नाही, सगळं उलटं केलेलंच हे मी बरोबर करते. तेव्हा ला ओवी thank you म्हणत असते. तेव्हा लाली म्हणते हे बघ, परत एकदा तू गैरसमज करून घेतलं, हे सगळं मी तुझ्यासाठी करत नाही आहे, माझ्या होणाऱ्या नातवंडांसाठी करते. त्यांनी काही चुकीचं घालू नये, त्यांनी वेगळ्या डिझाईनचे नको काही पण घालायला. यावर ओवी म्हणते की अहो तुम्ही गैरसमज असू द्यात, पण तुम्ही मला चुकू दिले नाही आहे हे मला महत्त्वाचं वाटतं. हे सगळे कांता बघतो, त्याला ओवीचं हे वागणं प्रचंड आवडतं. तो तिथे शांत बसतो. इकडे नीरज निशीचे आणि त्याचे लग्नाचे फोटोज बघत असतो. त्याला निशीची खूप आठवण येते. तो पुन्हा एकदा जुन्या आठवणीत रमतो. त्याला नांदिवलीतले घालवलेले सगळे क्षण आठवतात. तो एकटाच निशीची निशीचे फोटो बघत असतो. त्याला निशीची खूप आठवण येते, पण निशीच्या वागण्यामागचं काही कारण कळत नाही. तो तसाच नाराज होऊन बसलेला असतो. इकडे मेघना नीरजची वाट बघत बसलेली असते, पण तो अजूनही आला नाही म्हणून ते म्हणते की काय आहे नीरजचं, नक्की हा खोतांच्याच घरी गेलेला आहे. कधी कधी असं मला वाटतं ना त्या खोतांच्या घरी जाऊन नीरजला हाताने ओढत आणावं, पण नाही नाही मेघना, तो असं करायचं नाहीस. निशीने तुला बघितलं तर ती बडबडेल आणि नीरज माझा माझ्यापासून कायमचा दूर होईल. मेघना आवर घाल रागाला, आवर घाल म्हणून ती फोन करते. नीरज फोन उचलतो तेव्हा मेघना म्हणते की अरे नीरज कुठे आहेस तू, किती फोन करायचे तुला? यावर नीरज म्हणतो की मॉम तू माझी वाट बघू नकोस, तू झोपून घे, मी येईन, मला यायचं आहे तेव्हा. तेव्हा मेघना फोन ठेवते. तो म्हण ती म्हणते की या या मुलाचं काय करायचं मला खरंच कधी कधी कळत नाही. इकडे ओवी श्रीनूसाठी बेस्ट कॉलेजेस शोधत असते. सर्च करताना ती म्हणते की हे बघ श्रीनू, तुझ्यासाठी मी हे चांगले कॉलेजेस बघितलेत, काही दोन तीन ठिकाणी मी तुझ्या वेगळ्या योग्य कॅटेगरीत बसणारे कॉलेजसुद्धा आहेत. तेव्हा श्रीनू म्हणतो की नाही, मला ओवी बाहेर जायचं नाही. त्यानंतर ओवी म्हणते की अरे तुझं शिक्षण असं वाया घालवू नकोस, तू खरंच हुशार मुलगा आहेस, तू पुढचं शिक्षण नक्की घ्यावंस. तिथे कांता येतो. तेव्हा ओवी म्हणते की काय झालं? त्या कांता म्हणतो की अगं तू जे मगाशी लालीला बोललीस ना ते मला खूप आवडली, मी त्याचं कौतुक करायला आलो होतो, पण मी आता इथे ऐकल्यानंतर इथे आल्यानंतर जे ऐकलं त्यानंतर मला तुझा अभिमान वाटतो. तिच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात की तुझ्यासारखी मुलगी प्रत्येकाच्या नशिबाला यावी. हे ऐकून ओवी खूप खुश होते. ती श्रीनिवासकडे बघते. तेव्हा कांता म्हणतो की ओवी बाळा तू काळजी करू नकोस, तुझ्या जे मनात आहे ना ते आहेच, तू शेवटपर्यंत प्रयत्न सोडू नकोस, लाली एक दिवस नक्की तयार होईल, कमीत कमी तू लास्टपर्यंत प्रयत्न सोडलं नाहीस ना याचं तुला नेहमी समाधान राहील. ओवी म्हणते की म्हणजे तुम्ही आमच्या लग्नाला तयार आहात? कांता म्हणतो की हो आम्ही लग्नाला तयार आहोत आणि लाली नाही आहे ना तू तुझे प्रयत्न असेच ठेव, लालीसुद्धा नक्की तयार होईल आणि नाहीच झाली तर तुला समाधान तरी राहील की तू शेवटपर्यंत प्रयत्न केलेस. उमा, दादा आणि मंजू लालीला समजवायला गेलेले असतात की श्रीनिवासच्या लग्नाला परवानगी दे, पण लाली आपला थाट मांडून बसलेली असते की काही झालं तरी श्रीनिवासच्या लग्नाला मी परवानगी देणार नाही. दादा म्हणतात की अगं लाली असं काय करते, त्या दोघांचं प्रेम आहे, तुला वाटत नाही का तू परवानगी द्यावीस? उमा म्हणते की हो दाईजी गेल्या त्याच्या आधी त्यांनी मला ओवीच्या ह्याच्यासाठी परवानगी देऊन गेले. लाली म्हणते की उमा प्लीज काहीही बोलू नकोस, दाईजी कधीच त्यांच्या लग्नाला तयार नव्हती. तर दादा म्हणतात की लाली म्हणजे तुला असं वाटतंय का उमा खोटं बोलते, काहीतरी वरचढ करून सांगते? लाली म्हणते की नाही, मग घ्या करा लग्न त्यांचं, मला काही नाही. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की नाही लाले, तू मनापासून तयार असशील तरच करूया. लाली म्हणते की नाही. हे ऐकून दादा म्हणतात की मग ठीक आहे, काय करायचं आपल्याला, आजी निशीची अवस्था आहे, उद्या ती ओवीची नको. उमा म्हणते की राहू द्या, लालीताईंच्या मागं लागून काहीच उपयोग नाही, त्यांच्या मनात येईल तेव्हा त्या होकार देतील. तेव्हा लाली हसते आणि मग म्हणते चला तर मग झालं, करा बंद हा विषय, जाऊया आपल्या आपल्या खोलीत जाईल. दादा लालीचा हा हट्ट बघून म्हणतात की बरं ठीक आहे, मग चला आपण आता झोपूया, उद्या सकाळी उठून गौरीच्या प्रसादाची सुद्धा तयारी करायची आहे. मंजूला अचानक चारूचं कानातलं पडलेलं आठवतं, तेव्हा ती म्हणते की बोलू का मी? नको नको, इथे लालीताईंसमोर काही नको बोलायला, उगाच काहीच तरी भलतंच होईल. जेव्हा उमाताई एकट्या असतील तेव्हाच मी त्यांच्यासमोर बोलते, त्या नक्कीच शांततेत काहीतरी मार्ग काढतील, असं म्हणून ती तिथे शांत बसते. आणि मंजू म्हणते की हो उमाताई, आपण डाळ शिजत घालायचं आहे, प्लीज तुम्ही मला माप द्यायला सांगता का, माप द्यायला येचाल का? उमा म्हणते की हो हो मंजू चल आपण जाऊया. सगळेजण तिथून उठून जातात. मंजू आपल्या किचनमध्ये गेल्यानंतर उमा डाळ आणायला जाते, तेव्हा डाळ घेऊन येते आणि भिजत घालते. तेव्हा मंजू म्हणते की उमाताई, डाळ घालणं हे खरं तर निमित्त होतं, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. उमा म्हणते की बोल ना मंजू, काय झालं, असं काय सांगायचं आहे तुला? त्यावर मंजू म्हणते की अहो मी तुम्हाला सांगितलं ना, तिथे जेव्हा दाईची वारल्या तिथे चारूचं कानातलं पडलं होतं. त्यानंतर उमा म्हणते की अगं असं काय करतेस, चारू तर तुला बो तुझ्याशी गप्पा मारायला आलेली ना दाईजींचं जेव्हा असं झालं. त्यावर म्हणजे नाही हो, काहीतरी गैरसमज होते, ती माझ्याशी गप्पा मारायला आली नाही. त्यानंतर उमा म्हणते की नाही मंजू, मला स्पष्ट आठवते, मी ओवीच्या खोलीत गेलेले तेव्हा ओवी एकटीच तिकडे होती, ती अचानक तिथे आली आणि खूप घाबरलेली होती, ती एवढी घाबरली आहे म्हणून मी तिला विचारलं काय गं चारू काय झालं? हे ऐकून चारू म्हणते की काही नाही, काहीच नाही झालं. त्यानंतर उमा म्हणते की अगं चारू, तू मंजूशी गप्पा मारायला गेली होती ना? चारू हो म्हणते. म्हटले की अगं हो हो मी गप्पाच मारायला गेले होते असं म्हणून ती डोळे फिरवले आणि झोपले. उमा म्हणते की अगं तुझ्याशी मंजू बोलायला आली होती. त्यावर मंजू म्हणते की नाही नाही, त्या दिवशी मला चारू भेटलीच नाही. त्यानंतर मंजू म्हणते की खरं तर दाईजींच्या मागे ह्याचा चारूचा तर काही हात नसेल ना? त्यावर उमा म्हणते की शक्यता नाकारता येत नाही, कारण दाईजींनी मला सांगितलं होतं ना स्पष्टपणे लाले त्यांना श्रीनूला चाबकाचे फटके द्यायला. त्यानंतर घरात कोणी काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हतं, आम्ही कोणाशी काही बोलणंच झालं नाही. हे ऐकल्यानंतर उमा दचकते आणि तिला अचानक चारूवर संशय येतो. मंजू खूप घाबरते आणि मंजू म्हणते की अहो उमाताई हिनं काय केलं, ही असं कसं करू शकते, ह्या सगळ्या मागे चारूचा हात आहे का?
उमाला सुद्धा खूप घाबरते. ती म्हणते की मंजू बास झाला, आता या विषयावर बोलायला नको, तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोप, आपण पुढे काय करायचं ते बघू. मंजू खूप पॅनिक होते तेव्हा उमा तिला सांभाळते आणि म्हणते की प्लीज मंजू हे कोणाशी काही बोलू नको आणि आपल्या रूममध्ये जाऊन झोप, आत्ता काही बोलण्यासाठी योग्य वेळ नाही आहे आणि आपण फक्त अंदाज बांधतोय, खरं काय घडलंय कोणाला माहिती आहे. मंजू खूप रडते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. उमाला ही वेगळीच भीती वाटत असते की यामागे खरं चारूचा तर हात नाही आहे ना. हे सगळं चालू असताना सारं काही तिच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.